निवडणुकीत तुमच्याकडून कसं सहकार्य राहील किंवा नाराजीच आपण व्यक्त करणार?
नाही नाही, नाराजी बिलकुल नाही, कारण थोरात जे आहे ते माझे जवळचे नातेवाईक आहेत. की यापूर्वी नामदार साहेबांनी मला अनेक वेळा संधी दिली, चांगल्या पदावर काम करण्याचा मला भाग्य मिळालं. सुजयदादाविषयी काही तक्रार नाही आहे, माझी थोरात यांच्याविषयी काही तक्रार नाही आहे, कारण शेवटी ते माझेच आहेत. दादांनी मला अनेक संधी दिली, त्यांच्यावर तर माझी तक्रार नाही आहे. मला भारतीय जनता पक्षाचे शहराचे अध्यक्ष रवितात्या गोंदकर यांचा फोन झाला रात्री एक नंतर, नाव कन्फर्म झालेलं आहे आणि माझ्या नावाला अचानकपणे विरोध केला आणि त्या स्पर्धेतून मला बाद केलं. केवळ मला या संधीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न गावच्या काही चांडाळ चौकडीने केलेला आहे.
आणि यानंतर आपण कट्टर विखे समर्थक आहात, सुरुवातीपासून त्यांचं काम केलं, आपल्या शब्दाला तिथं मोठा मान आहे, आपण माजी उपनगराध्यक्ष राहिलेला आहात. कसं पाहता तुम्ही या सर्व गोष्टीकडे? कारण 10 वर्षानंतर निवडणूक होती आणि आलेली संधी चक्क नगराध्यक्षपदाची ती आपल्यापासून हुलकावणी देऊन जात आहे.
हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे नगराध्यक्षासाठी माझ्या नावाचा शिफारस झाली किंवा माझं नाव चर्चेत आलं, हा माझा बहुमान समजतो. त्याचं कारण असं की यापूर्वी नामदार साहेबांनी मला अनेक वेळा संधी दिली, चांगल्या पदावर काम करण्याचा मला भाग्य मिळालं. मागणी नसतानाही 2 वेळा मला संधी दिली, मला उपनगराध्यक्ष केलं, त्याबद्दल मी त्यांचा सदैव आभारी आहे. यावेळेसही माझ्या पत्नीनं नगराध्यक्ष व्हावं यासाठी ग्रामस्थांच्या अनेक शिष्टमंडळानं मागणी केली, त्याप्रमाणे गावात सर्वे झाला आणि त्या सर्वेमध्ये सर्वात वरचं नाव हे माझं होतं आणि भारतीय जनता पक्षाकडूनही माझ्या नावाला अनुमती मिळाली होती. सकोन समितीची जे 2 बैठका झाल्या त्या 2 बैठकीमध्येही माझ्या नावावर एकमत झालं होतं. असं असताना 16 तारखेला म्हणजे पहाटे 2 वाजता जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या बैठकीत ठरलं की नाव फिक्स करायचं, तेव्हा मला भारतीय जनता पक्षाचे शहराचे अध्यक्ष रवितात्या गोंदकर यांचा फोन झाला रात्री एक नंतर की तुमच्या नावाचं नाव कन्फर्म झालेलं आहे. मला 16 तारखेला सकाळी भारतीय जनता पक्षाच्या एका वरिष्ठ नेत्यांनी, जो राज्य पातळीवर काम करतोय अशा नेत्यानं सकाळी 8 वाजता फोन करून सांगितलंय की तुमचं नाव कन्फर्म झालेलं आहे. आणि असं असतानाही दुपारी 2 वाजता अचानकपणे सुजयदादा यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली आणि ठराविक काही गावच्या चांडाळ चौकडीने बैठकीत दादांना काही उलटी चुकीची माहिती दिली आणि माझ्या नावाला अचानकपणे विरोध केला आणि त्या स्पर्धेतून मला बाद केलं. माझी सुजयदादाविषयी काही तक्रार नाही आहे, माझी थोरात यांच्याविषयी काही तक्रार नाही आहे, कारण शेवटी ते माझेच आहेत. दादांनी मला अनेक संधी दिली, त्यांच्याविरुद्ध माझी तक्रार नाही आहे. पण केवळ कारभार करताना माझा अडथळा होईल, गावचा कारभार करताना मी आडवा येऊ शकतो हे पाहून केवळ मला या संधीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न गावच्या काही चांडाळ चौकडीने केलेला आहे. आणि त्यांनी मलाच नाही तर मग मी नव्हतो तर माझ्यासारखे अनेक जण पात्र होते. मंगेश नाना होते, सावकारे होते, इथं अनेक जण इच्छुक होते, आमच्या अलकाताई इच्छुक होत्या, अनेक जण इच्छुक होते. खूप चांगले उमेदवार, शिक्षित उमेदवार होते, निर्व्यसनी उमेदवार होते, ज्यांच्यावर केस नाही असे उमेदवार होते. असं असतानाही ज्यांचं नाव चर्चेत नव्हतं किंवा ज्यांना वेळोवेळी संधी दिलेली आहे अशा माणसाला संधी या ठराविक ज्या लोकांनी अशा प्रकारचं सर्कल करून केलेलं आहे, याचं खोट निश्चितपणे वाईट वाटतं. पण तरीही मी पक्षाला मानणार आहे, दादांना मानणार आहे, साहेबांना मानणार आहे. मागील अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम केलं. ही मागून आलेली पिढी यांना माहीत नसेल, पण साहेबांचं 1994चं जे पहिलं निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये मी सूचक होतो. अनेक वेळा मी साहेबांसोबत आहे, अनेक कामं केली आहेत. त्यामुळे आता या भागामध्ये त्यांच्या विरोधात काम करणं, या पक्षाच्या विरोधात काम करणं माझ्याकडून कदापिही शक्य नाही आहे. त्यामुळं मी जी जबाबदारी टाकतील ती जबाबदारी निश्चितपणे पूर्ण करील. आमच्या भागामध्ये जे 2-4 उमेदवार आहेत त्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम करील. पक्ष जी जी जबाबदारी देईल त्याचं निश्चितपणे काम करील.
संघटनेच्या कामात तुम्ही आहात, संघटनेसोबत पहिल्यापासून प्रामाणिक आहात. आता ज्या पद्धतीने नगराध्यक्षपद तुमच्याच बांधवाला दिलेलं आहे, कसं पाहताय या निवडणुकीत तुमच्याकडून कसं सहकार्य राहील किंवा नाराजीच आपण व्यक्त करणार आहात?
नाही नाही, नाराजी बिलकुल नाही. कारण थोरात जे आहे ते माझे जवळचे नातेवाईक आहेत, त्यांचा विजय हा माझा विजय असेल. त्याच्यामुळं मी त्यांच्याबाबत कोणतंही चुकीचं काम माझ्याकडून होणार नाही. आणि संघटनेबाबतीत बोलायचं म्हटलं तर संघटना ही आपलीच आहे. संघटना वाढवण्याचं काम हे प्रत्येकाचं आहे. त्यामुळं संघटनेशी एकनिष्ठ राहण्याचा मी प्रयत्न करेल.
सर, आपल्यासारख्या व्यक्तीचे आपण बोललो की चांडाळ चौकटीवर ते जाणवतंय, काय सल्ला द्यायला या चांडाळ चौकटी?
अनेक अनेक मीटिंगमध्ये, अनेक बैठकामध्ये, अनेक कार्यक्रमामध्ये या चांडळ चौकडीबाबत बोललं गेलं.
ते त्यांचा एकमेकाचा जिरवाजिरवीमध्ये गावाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आणि माझी त्यांना विनंती असेल की तुमच्या या जिरवाजिरवीमध्ये गावाचं नुकसान होणार नाही याची आपण किमान काळजी घ्या. पक्षाचा जो अधिकृत उमेदवार आहे याला कोणत्याही प्रकारचा फटका बसणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही यासाठी निश्चितपणे काळजी घेतली जाईल.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.